जॅक अँड जिल इंग्लिश मिडीयम स्कूल पालीचे वार्षिक स्नेहसंमेलन चिमुकले उत्सव मोठ्या उत्साही आणि थाटामाटात साजरे झाले. संचालिका प्रभा द्रविड यांच्या अथक परिश्रम आणि मार्गदर्शनाखाली स्कूलची यशस्वी घौडदौड सुरू आहे. या कार्यक्रमानिमित्त विविध शैक्षणिक, सांस्कृतिक आणि मनोरंजनपर कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी चिमुकल्यांनी केलेल्या नृत्याविष्काराचे सादरीकरण थक्क करणारे होते. प्रभा द्रविड मॅडम यांनी इंग्लिश मिडियम स्कूल स्थापन करून पालीमध्ये विद्यार्थ्यांना संस्कार आणि दर्जेदार शिक्षण देण्यावर भर दिला आहे. आपल्या हातून शिक्षणासारखे राष्ट्रहिताचे पवित्र आणि चांगले काम व्हावे या उदात्त हेतूने त्या नेहमीच निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे झटत असतात. वेळप्रसंगी स्वतः आर्थिक झळ सोसून शाळेला नावलौकिक मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. प्रभा द्रविड यांचे कार्य प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार उपस्थित मान्यवर व पालकांनी याप्रसंगी काढले. या कार्यक्रमास उपस्थित रवींद्र लिमये, शेकाप नेते सुरेश खैरे, नगरसेविका कल्याणी दबके, नगरसेवक विनायक जाधव, डॉक्टर मोरे, पत्रकार धम्मशील सावंत आदी मान्यवरांनी संचालिका प्रभा द्रविड तसेच शिक्षकवृंद प्रणाली शेठ, सोनाली पाटील, हिना अमीन, अमृता कदम तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश नाईक यांनी केले.
आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.